तर बुंदी बनवायला येथे घेतलेले आहे आम्ही बेसन पीठ आणि हे घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये कालवून. तर आपल्याला पाणी टाकून हे बेसन पीठ असं पातळ बनवून घ्यायचं आहे. आणि यानंतर बनवलेले आहे आम्ही साखरेचा पाक. तरी साखर टाकून हा आपल्याला पाक पातळ बनवून घ्यायचा आहे. आणि यानंतर लगेच ठेवायचं आहे तेल तापायला. आणि तेल तापल्यानंतर लगेच मोठा एक झारे घेतलेला आहे आणि झाऱ्यामध्ये हे पातळ पीठ टाकून पहा बुंदी लगेच बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, हे झारेमधून आपल्याला बुंदी एकदम भारी आणि सोप्या पद्धतीने खूप छान अशी बनवता येते. तर पहा कढईमध्ये खूप छान अशी गोल गोल अशी बुंदी तयार झालेली आहे. आणि हे बुंदी तयार झाल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनटं या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर थोडासा लालसर कलर येईपर्यंत तळायचे आहे आणि थोडा लालसर कलर आल्यानंतर लगेच तेलामधून काढून आपण पाक बनवलेला आहे. तर यामध्ये एक ते दीड मिनटं भिजवून घ्यायचे आहे आणि लगेच सुकायला ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे ही बुंदी तयार झालेली आहे.